आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास उदयनमुख चित्रपट निर्माते ओमकार साहू यांनी छोटू नावाचा लघुपट प्रदर्शित केला हृदयस्पर्शी कथन करणारा हा चित्रपट सोल टू सोल प्रोडक्शन आणि रवींद्र भवन यांच्या संयुक्त विद्यमाने तयार करण्यात आला असून या संस्थेमधील सृजनशील समन्वयावर प्रकाश टाकण्यात आला आहे छोटू साहूच्या नवोदित कारकिर्दीला आणखीन एक आश्वासक पाऊल आहे त्याची प्रतिभा आणि स्थानिक कला समुदायाचा पाठिंबा दर्शवित आहे खूप खोस भोगता की आय चळचित्र तुमच्या फुड्यात प्रेमियर दवरलेलो दौरलेलो असतून वांटेकार असतात आमचे माजी विद्यार्थी हातून वांटो घेतात आमचे आताचे विद्यार्थी आणि लागून एक प्रिंसिपल म्हाका खूब खोस भोगता आमचे कॉलेजीचा प्रयत्न सदांच आसतलो की जे जे भुरग्यांक कला आसा तांकां तेंको दिवपाक ते नागरीक कसो म्हाका आनीकूय कस को भागता की आमच्या ह्या सुंदर गावात कांय काही भरगे कला घेवन आसात आनी म्हजी मागणी सगळ्यां कडेन जी कला तुमच्या हातान आसा ती ते तुमी सदांच फुढे वरची एक नागरीक कसे प्रिंसिपल कसे आमी सदांच ताका स्फुर्ती देतले Uh, wish all the best to Soul to Soul production. This is your first venture, and I'm sure you will go a long way in attaining more and more heights. Thank you. So, basically, short chapter 1, the story is time. Like this. this is a story of one local boy, a gharib local gangster inspired him. He wants, he admires him. He wants to become like Arjun, the character, the local gangster. सो ते खातीर तो इतलो एडमायर करता तेका की तेका तेजेच भशेन जावंक जाय अँड वन डे ही हीज ड्रीम इज टू कॅप्चर द होल गोवा ही वॉन्ट्स टू रूल द गोवा सो दिस इज द एक्चुअल स्टोरी ऑफ छोटो चॅप्टर वन आणि म्हाका रविंद्र भवन हा रविंद्र भवनाचे चॅरपर्सन वायस चॅरपर्सन आमकां हॉल उपलब्ध करून दिला म्हणून थँक्यू म्हणपाक सर आय वूड लायक टू थँक्यू इच अँड एवरी प्रेजेंटेड फॉर स्क्रीनिंग ऑफ छोटो चॅप्टर वन आमचे शॉर्ट फिल्म पोव्ही स्पेशली टाइम काढून आज रवींद्र भवन आले त्याच्या मना काजंतक थँक्यू म्हणता विथ द फुल टीम ऑफ सोटोसोर प्रोडक्शन ऑन बिहाफ ऑफ सोटोसोर प्रोडक्शन ऑन बिहाफ ऑफ रवींद्र भवन आणि जो कोण प्रेझेंट आलो त्यांच्या तर्फे हा तुम्हाला मना काजंतक योकार भवन जो जो एक रिस्पॉन्स पहिला क्राऊडचा इट वॉज एक्चुअली सुपर असो एक्सपिरियन्स आमच्या आम्ही फर्स्ट टाईम केला बिकॉज दिस इज द फर्स्ट कॉलेबेटिव्ह प्रोजेक्ट ऑफ सोल टू सोल प्रोडक्स विथ द तेलगू इंडस्ट्री प्रोफेशनल्स जे खूप नावांकित असून आसात सो इट वॉज लवली ऑडियन्स आणि खूप तुम्ही आम्हाला सपोर्ट केला मग दिला त्याच्या दे। परत एकदा तुम्हाला खूप खूप धन्यवाद म्हणता